मित्रांनो, आपण जेव्हा जेव्हा एखाद्या दत्त मंदिरात जातो किंवा गुरुचरित्राचे पारायण करतो, तेव्हा तिथे एक झाड हमखास असते आणि ते म्हणजे औदुंबर. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की साक्षात देवाधिदेव dattatreya, ज्यांना त्रिमूर्तींचे स्वरूप मानले जाते, ते नेहमी या ओबडधोबड दिसणाऱ्या औदुंबर वृक्षाखालीच का बसलेले असतात? देवाने राहण्यासाठी हेच झाड का निवडले? यामागे एक अशी पौराणिक कथा दडलेली आहे जी ऐकताना तुमच्या अंगावर काटा येईल आणि डोळ्यात पाणी उभे राहील. ही कथा जोडलेली आहे भगवान विष्णूंच्या सर्वात उग्र आणि भयानक अवताराशी, म्हणजेच भगवान नृसिंहाशी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एका राक्षसाच्या रक्ताने माखलेल्या भगवंताच्या नखांची आग शांत करण्यासाठी या झाडाने नक्की काय केले आणि का आजच्या दिवशी म्हणजेच औदुंबर पंचमीला या वृक्षाची पूजा केल्याने मोठ्यात मोठी संकटे टळतात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज तुम्हाला तुमच्या आयुष्यातील अनेक प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. पण त्याआधी मित्रांनो, मी ही कथा बनवण्यासाठी खूप मेहनत घेतली आहे, तरी पण लोक डिसलाईक करतात. जर तुम्हाला माझा हा प्रामाणिक प्रयत्न जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. खूप वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. सत्ययुगाच्या ही आधीचा हा काळ होता. तेव्हा असुरांचा राजा हिरण्यकश्यपू याने स्वर्गावर आणि पृथ्वीवर हाहाकार माजवला होता. त्याला मरण नको होते, त्याला अमर व्हायचे होते. यासाठी त्याने ब्रह्मदेवाची इतकी कठोर तपश्चर्या केली की त्याचे शरीर वाळवीने खाल्ले तरी त्याचा प्राण गेला नाही. त्याची जिद्द पाहून ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला दर्शन दिले. हिरण्यकश्यपूने अमरत्व मागितले, पण सृष्टीच्या नियमात ते बसत नव्हते. मग त्याने असा वर मागितला जो ऐकून साक्षात मृत्यूसुद्धा गोंधळून गेला असता. तो म्हणाला की मला असा वर द्या की मला कोणताही माणूस मारू शकणार नाही आणि कोणताही प्राणी मारू शकणार नाही. मला दिवसा मृत्यू येणार नाही आणि रात्रीसुद्धा मृत्यू येणार नाही. मी घरात मरणार नाही आणि घराबाहेरही मरणार नाही. मला कोणत्याही शस्त्राने मारता येणार नाही आणि कोणत्याही अस्त्राने मारता येणार नाही. मी जमिनीवर मरणार नाही आणि आकाशातही मरणार नाही. ब्रह्मदेवांनी विचार केला की हा तर मृत्यूलाच चकवा देण्याचा प्रकार आहे. पण तपश्चर्येचे फळ म्हणून त्यांनी तथास्तु म्हटले आणि इथेच विनाशाची सुरुवात झाली. हा वर मिळताच हिरण्यकश्यपू स्वतःलाच देव समजू लागला. त्याने जाहीर केले की या जगात विष्णू वगैरे कोणी नाही, फक्त मीच देव आहे, माझीच पूजा करा. ऋषी मुनींची कत्तल सुरू झाली, मंदिरे तोडली गेली, विष्णूचे नाव घेणे हा गुन्हा ठरवला गेला. पण म्हणतात ना की दिव्याखालीच अंधार असतो. हिरण्यकश्यपूच्या घरातच त्याच्या पोटी एक असा मुलगा जन्माला आला जो जन्मतःच विष्णूचा परमभक्त होता. त्याचे नाव होते प्रल्हाद. प्रल्हाद अजून लहान होता, रांगता होता, पण त्याच्या मुखातून शब्द फुटला तो म्हणजे नारायण, नारायण. हे ऐकून हिरण्यकश्यपूच्या पायाची आग मस्तकात गेली. ज्या बापाने जगाला आपल्या पायाशी झुकवले त्याचाच मुलगा त्याच्या शत्रूची पूजा करत होता, हे त्याला सहन झाले नाही. त्याने प्रल्हादाला समजावले, मारले, धमकावले, पण प्रल्हाद बदला नाही. त्याच्या प्रत्येक श्वासात फक्त नारायण होते. मग सुरू झाला छळाचा एक असा अध्याय जो ऐकून आजही काळजाचा थरकाप उडतो. क्रूर बापाने आपल्याच मुलाला हत्तीच्या पायाखाली दिले, पण हत्तीने त्याला तुडवण्याऐवजी नमस्कार केला. त्याला कड्यावरून खाली ढकलले, पण साक्षात वाऱ्याने त्याला झेलले. त्याला उकळत्या तेलात टाकले, पण ते तेल प्रल्हादासाठी शीतळ झाले. त्याला विष पाजले, पण ते अमृत झाले. अगदी स्वतःच्या बहिणीला होलिकाला सांगून आगीत बसवले, पण होलिका जळून खाक झाली आणि प्रल्हाद सुखरूप बाहेर आला. हिरण्यकश्यपूचा संयम आता संपला होता. त्याला वाटत होते की मी त्रैलोक्याचा स्वामी आहे आणि हा लहानसा पोरगा मला हरवतोय. एके दिवशी संध्याकाळच्या वेळी राजदरबारात हिरण्यकश्यपूने रागाने प्रल्हादाला विचारले की ए मूर्खा, तू ज्याच्या भरवशावर एवढ्या उड्या मारतोयस तो तुझा नारायण नक्की आहे तरी कुठे? प्रल्हाद शांतपणे हसून म्हणाला, बाबा, ते सर्वत्र आहेत.
ते या हवेत आहेत, ते माझ्या मनात आहेत आणि ते तुमच्यातही आहेत. हे ऐकून हिरण्यकश्यपू संतापला आणि त्याने समोरच्या एका दगडी खांबाकडे बोट दाखवून विचारले की काय, तुझा देव या निर्जीव खांबात सुद्धा आहे का? प्रल्हाद म्हणाला, हो बाबा, निःसंशय ते या खांबातही आहेत. हे ऐकताच हिरण्यकश्यपूचा राग अनावर झाला आणि त्याने आपली गदा उचलली आणि पूर्ण ताकदीने त्या दगडी खांबावर प्रहार केला. तो म्हणाला, बघतोच आता तुझा देव कसा बाहेर येतो ते. आणि त्याच क्षणी एक प्रचंड आवाज झाला. असा आवाज जणू काही आकाश फाटले आहे किंवा हजारो विजा एकाच वेळी कडाडल्या आहेत. तो खांब दुभंगला आणि त्यातून एक अशी आकृती बाहेर आली जी आजवर कोणीही पाहिली नव्हती. ते रूप पाहून
असुरांची पाचावर धारण बसली. डोळे धगधगत्या निखाऱ्यासारखे लाल होते. चेहरा सिंहाचा होता, पण शरीर माणसाचे होते. दात सुळ्यासारखे बाहेर आले होते आणि मानेवरची आयाळ आकाशाला भिडली होती. ते होते साक्षात भगवान विष्णूंचे रौद्र रूप, भगवान नृसिंह. हिरण्यकश्यपू गोंधळला. हा प्राणी आहे की माणूस? पण विचार करायला वेळच नव्हता. नृसिंहाने एका झेपेत हिरण्यकश्यपूला पकडले. तो महाशक्तिशाली असुर एका खेळण्यातल्या बाहुलीसारखा हतबल झाला. आता ती वेळ आली होती जेव्हा ब्रह्मदेवाच्या वराची प्रत्येक अट पूर्ण होणार होती. देवाने त्याला फरफटत नेले आणि उंबरठ्यावर बसले. उंबरठा म्हणजे ना घर ना बाहेर. वेळ होती संध्याकाळची, म्हणजे ना दिवस ना रात्र. नृसिंह रूप म्हणजे ना माणूस ना प्राणी. देवाने त्याला आपल्या मांडीवर घेतले, म्हणजे ना जमीन ना आकाश. आणि त्याला मारण्यासाठी कोणतेही शस्त्र वापरले नाही, तर आपली तीक्ष्ण वाकडी नखे बाहेर काढली आणि एका भीषण गर्जनेसह भगवान नृसिंहाने आपली नखे हिरण्यकश्यपूच्या छातीत खुपसली, त्याचे पोट फाडले आणि त्या असुराचा अंत केला. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. भक्त प्रल्हादाचा जय जयकार झाला. आकाशातून देवांनी फुलांचा वर्षाव केला. पण कथा इथे संपत नाही. खरी कथा तर आता सुरू होते, जी तुम्हाला औदुंबर वृक्षाच्या महतीकडे घेऊन जाईल. हिरण्यकश्यपू हा सामान्य असुर नव्हता. त्याच्या शरीरात असुरी शक्तींचे विष भिनले होते. जेव्हा भगवान नृसिंहाने आपली नखे त्याच्या शरीरात खुपसली, तेव्हा त्या असुराच्या शरीरातील ते कालकूट विष देवाच्या नखांना लागले. असुराचा वध तर झाला, पण त्यानंतर भगवान नृसिंहाच्या हातांची आणि नखांची प्रचंड जळजळ सुरू झाली. ती दाहकता इतकी तीव्र होती की साक्षात देवालाही ती सहन होईना. ज्या हातांनी जगाचा उद्धार केला, तेच हात आता विषाने निळे पडू लागले होते. नृसिंहाचा क्रोधही शांत होत नव्हता आणि हाताची आगही थांबत नव्हती. सर्व देवांनी धाव घेतली. चंदनाचा लेप लावला, पण तो वाळून गेला. स्वर्गातील शीतल पाण्याचे उपचार केले, पण कशानेही नखांची जळजळ थांबेना. माता लक्ष्मी काळजीने व्याकुळ झाली. त्रैलोक्याचा स्वामी एका असुराच्या विषाने असा त्रासलेला पाहून संपूर्ण सृष्टी चिंतेत पडली. त्यावेळी माता लक्ष्मीने पृथ्वीवर नजर टाकली आणि त्यांना एक वृक्ष दिसला. तो वृक्ष म्हणजे औदुंबर, म्हणजेच उंबराचे झाड. या झाडामध्ये निसर्गतःच शीतलता आणि औषधी गुणधर्म होते. माता लक्ष्मीने लगेच औदुंबर वृक्षाची काही पिकलेली फळे तोडून आणली. त्यांनी भगवान नृसिंहांना विनंती केली की प्रभू, आपण आपली नखे या रसाळ फळांमध्ये आणि या वृक्षाच्या खोडात खुपसा. काही कथांमध्ये असंही सांगितले जाते की वेदनेने व्याकुळ झालेले नृसिंह स्वतः वनात धावत गेले आणि त्यांनी आपली जळजळणारी नखे थेट औदुंबर वृक्षाच्या खोडात जोरात रुतवली. आणि मित्रांनो, काय आश्चर्य घडले! ज्या क्षणी देवाची नखे त्या औदुंबराच्या संपर्कात आली, त्या क्षणी त्या वृक्षातील अद्भुत शीतलता आणि त्यातील औषधी रसामुळे देवाच्या हाताची जळजळ शांत झाली. त्या असुरी विषाचा प्रभाव क्षणात नष्ट झाला. जी आग कशानेही शांत होत नव्हती, ती या साध्या दिसणाऱ्या औदुंबर वृक्षाने शांत केली. भगवंताला आराम मिळाला, त्यांचा क्रोध निवळला
आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. ज्या झाडाने देवाची वेदना दूर केली, त्या वृक्षावर भगवान नृसिंह अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी त्या वृक्षाकडे प्रेमाने पाहिले आणि एक असे वरदान दिले जे आजही कलियुगात आपल्याला अनुभवायला मिळते. भगवान नृसिंह म्हणाले, हे वृक्षा, तू माझ्या नखांचा दाह शांत केलास, तू मला शीतलता दिलीस, म्हणून मी तुला वरदान देतो की कलियुगात मी सदैव तुझ्या मुळाशी वास करेन. तुझे नाव कल्पवृक्ष म्हणून ओळखले जाईल. जो कोणी भक्त तुझी मनापासून सेवा करेल, त्याला कधीही उग्र तापाचा किंवा संकटाचा सामना करावा लागणार नाही. ज्या घरात तुझी पूजा होईल, तिथे लक्ष्मीचा वास असेल आणि तुझे दर्शन घेणाऱ्या भक्तांची पापे नष्ट होतील. मित्रांनो, हेच कारण आहे की दत्त संप्रदायात औदुंबराला इतके महत्त्व आहे, कारण जिथे औदुंबर तिथे dattatreya. नृसिंह हा विष्णूचा अवतार आणि dattatreya हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित रूप. म्हणूनच datta maharaj नेहमी औदुंबराच्या सावलीत बसलेले दिसतात, कारण तिथे त्यांना नृसिंह रूपातील तीच शीतलता मिळते. या कथेची आठवण म्हणून माघ महिन्यात येणाऱ्या औदुंबर पंचमीला या वृक्षाची विशेष पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी औदुंबराला प्रदक्षिणा घातल्यास आणि त्याच्या मुळाशी पाणी घातल्यास आपल्या जीवनातील दाह म्हणजे संकटे, आजारपण आणि मानसिक त्रास देवाच्या कृपेने शांत होतात. औदुंबर हे केवळ एक झाड नाही, तर तो भगवंताचा निवारा आहे. आजही तुम्ही गाणगापूर किंवा नरसोबाची वाडी येथे गेलात तर तुम्हाला दिसेल की लोक औदुंबर वृक्षाला किती श्रद्धेने पूजतात. अनेकांचे असाध्य रोग या झाडाच्या सेवेने बरे झाल्याचे अनुभव लोक सांगतात, कारण या झाडात साक्षात नृसिंह देवाची शक्ती आणि दत्तात्रेयांची करुणा सामावलेली आहे. तर मंडळी, ही होती औदुंबर पंचमीची आणि नृसिंह अवताराची ती पवित्र कथा. हे झाड आपल्याला शिकवते.
की दुसऱ्याचा ताप आणि वेदना स्वतःवर घेऊन त्याला शीतलता देणे हाच खरा धर्म आहे. जेव्हा कधी तुम्हाला आयुष्यात खूप त्रास होईल, मन अस्वस्थ होईल, तेव्हा एखाद्या औदुंबर वृक्षाखाली जाऊन फक्त दहा मिनिटे शांत बसा, डोळे बंद करा आणि दत्त महाराजांचे स्मरण करा. तुम्हाला जी शीतलता मिळेल ती दुसरी कुठेच मिळणार नाही, कारण तिथे नृसिंहाचा आशीर्वाद आहे.
पण या झाडाबद्दल एक गुपित असे आहे जे खूप कमी लोकांना माहिती आहे. तुम्ही कधी नीट निरीक्षण केले आहे का? औदुंबराचे झाड कधीही पूर्णपणे पानगळ करत नाही. ते नेहमी हिरवेगार असते. आणि सर्वात मोठे रहस्य म्हणजे या झाडाला फुले येत नाहीत, थेट फळे येतात. म्हणून जुनी माणसे म्हणतात की जो औदुंबराचे फूल पाहिला तो नशीबवान. प्रत्यक्षात त्याची फुले फळांच्या आत असतात, जी बाहेरून दिसत नाहीत. हे एक रूपक आहे. हे आपल्याला शिकवते की खरी भक्ती आणि खरे ज्ञान हे नेहमी आत दडलेले असते, त्याचा देखावा करायचा नसतो. ज्याप्रमाणे औदुंबराची फुले गुप्त असतात, तसेच दत्त महाराजांचे वास्तव्य सुद्धा या झाडाच्या मुळाशी गुप्त रूपाने असते. आजच्या विज्ञान युगातही या झाडाचे महत्त्व कमी झालेले नाही. आयुर्वेदात तर याला वनस्पतींचा राजा म्हटले आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या झाडाच्या मुळांमध्ये पाणी साठवून ठेवण्याची प्रचंड क्षमता असते. जिथे औदुंबराचे झाड असते तिथे जमिनीखाली पाण्याचा साठा नक्कीच असतो, असे आपले जुने जाणते लोक सांगतात. उन्हाळ्यात जेव्हा सर्व झाडे सुकतात तेव्हा औदुंबर मात्र हिरवागार राहतो आणि आपल्या सावलीत बसणाऱ्यांना शीतलता देतो. त्याचे फळ, ज्याला आपण उंबर म्हणतो, ते दिसायला जरी सामान्य असले तरी त्यात हजारो गुणांचा खजिना दडलेला आहे. आता मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो आपल्या शास्त्रांमध्ये अत्यंत प्रभावी मानला गेला आहे. जर तुमच्या घरात सतत कटकटी होत असतील, पैसा टिकत नसेल किंवा मुलांच्या लग्नात अडचणी येत असतील, तर औदुंबर प्रदक्षिणेचा हा उपाय नक्की करून पहा. पण लक्षात ठेवा, ही सेवा करताना काही नियम पाळणे खूप गरजेचे आहे. औदुंबराची सावली कधीही अशुद्ध पायाने तुडवू नका. या झाडाखाली कधीही थुंकू नका किंवा घाण करू नका, कारण हे साक्षात dattatreयांचे दरबार आहे. उपाय अगदी सोपा आहे. कोणत्याही गुरुवारी किंवा पौर्णिमेला जवळच्या कोणत्याही दत्त मंदिरात
किंवा जिथे औदुंबराचे झाड असेल तिथे जा. झाडाच्या बुंध्याशी हळद कुंकू अर्पण करा. थोडे कच्चे दूध आणि पाणी एकत्र करून झाडाला अर्पण करा आणि त्यानंतर त्या झाडाला प्रदक्षिणा घालायला सुरुवात करा. प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करा. आता तुम्ही विचाराल, किती प्रदक्षिणा घालायच्या? तर शास्त्रात सांगितले आहे की किमान अकरा किंवा एकशे आठ प्रदक्षिणा घालणे उत्तम. जेव्हा तुम्ही अनवाणी पायाने त्या खडबडीत जमिनीवरून त्या झाडाभोवती फेऱ्या मारता, तेव्हा तुमच्या पायाला होणारा स्पर्श तुमच्या शरीरातील नसांना उत्तेजित करतो आणि औदुंबराच्या पानांमधून येणारी हवा तुमच्या मनातील नकारात्मक विचार काढून टाकते. अनेक भक्तांचा अनुभव आहे की सलग सात गुरुवार हा नियम केल्यावर त्यांच्या आयुष्यातील मोठी संकटे दूर झाली आहेत. काहींना नोकरी मिळाली तर काहींच्या घरातील आजारपण दूर झाले. हा काही अंधश्रद्धेचा भाग नाही, तर हा निसर्गाशी आणि त्या परमात्म्याशी जोडला जाण्याचा एक मार्ग आहे. अजून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे औदुंबराच्या झाडाखालील शांतता. तुम्ही कधी अनुभव घेतला आहे का? शहराच्या गजबजाटात, ट्रॅफिकच्या आवाजात मन अस्वस्थ होते. पण एकदा का तुम्ही या झाडाच्या सावलीत आलात की बाहेरचा आवाज जणू बंदच होतो. फक्त पानांची सळसळ आणि पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतो. हे झाड आपल्या आजूबाजूला एक सकारात्मक ऊर्जेचे कवच तयार करते. datta maharaj तिथेच का रमतात? कारण तिथे निखळ शांतता आहे आणि जिथे शांतता असते तिथेच ईश्वराचा वास असतो. मित्र हो, आज आपण धावपळीच्या जगात जगत आहोत. प्रत्येकाला काही ना काही ताण आहे. कोणाला पैशाची चिंता आहे, कोणाला भविष्याची भीती आहे. अशा वेळी आपण डॉक्टरांकडे जातो, गोळ्या घेतो, पण मनाला शांती मिळत नाही. मग अशा वेळी काय करावे? फक्त एकदा विश्वास ठेवून औदुंबराच्या चरणी जा. तिथे तुम्हाला काही मागायची गरज पडणार नाही, कारण आईला जसे बाळाच्या भुकेची जाणीव असते, तसेच त्या जगत पालकाला तुमच्या वेदनेची जाण आहे. नृसिंह रूपात देवाने प्रल्हादाला वाचवले आणि त्याच नृसिंहाचा दाह या झाडाने शांत केला. म्हणजेच हे झाड
संकटमोचक तर आहेच, पण ते तापहारक सुद्धा आहे. आपल्या संस्कृतीत वड, पिंपळ आणि औदुंबर या तीन झाडांना देवाचे रूप मानले आहे. वडाच्या झाडावर ब्रह्मा, पिंपळावर विष्णू आणि औदुंबरावर साक्षात dattatreya, म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश.
या तिघांची शक्ती या एकाच झाडात सामावलेली आहे. म्हणूनच औदुंबराची पूजा म्हणजे एकाच वेळी तेहतीस कोटी देवांची पूजा करण्यासारखे आहे. तुम्ही अनेकदा पाहिले असेल की दत्त मंदिराच्या गाभाऱ्यात मूर्ती असते, पण मंदिराच्या बाहेर मुख्य देव हा औदुंबरच असतो. गाणगापूर असो, नरसोबाची वाडी असो किंवा औदुंबर क्षेत्र असो, या सर्व ठिकाणी या वृक्षालाच अनन्यसाधारण महत्त्व आहे. नरसोबाच्या वाडीला तर साक्षात नृसिंह सरस्वतींनी आपले तपाचरण पूर्ण करून आपल्या पादुका या झाडाखाली ठेवल्या आहेत. आजही तिथे रोज दुपारी टेंबे स्वामींनी रचलेली आरती म्हटली जाते. तेव्हाचे वातावरण पाहण्यासारखे असते. हजारो भक्त डोळ्यात प्राण आणून त्या झाडाकडे पाहत असतात. अनेकांना तिथे साक्षात दत्त महाराजांची अनुभूती आली आहे.
भक्ता, मी या उंबराच्या झाडाखाली का बसतो?
तर मंडळी, पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही कोणत्याही औदुंबराच्या झाडाजवळ जाल, तेव्हा त्याला फक्त एक सामान्य झाड समजू नका. त्याला स्पर्श करा, त्याच्या खोडावर डोकं ठेवा आणि मनापासून प्रार्थना करा. तुमची हाक त्या दत्तापर्यंत नक्कीच पोहोचेल.